नमस्कार मंडळी, थंडीमध्ये आवर्जून बनवला जाणारा अत्यंत गुणकारी पदार्थ आज आपण बनवतोय, ज्यामुळे लहान मुलांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तसेच महिलांचे कंबरदुखी किंवा अंगदुखीचे जे त्रास असतात ते सुद्धा यामुळे खूप कमी होतात. त्यासाठी काय करायचं ना, अडीच वाट्या गहूपीठ घ्यायचं, एक वाटी साजूक तूप घ्यायचं, एक वाटीभर सुकामेवा घ्यायचा, त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलं. तसंच वीस ग्रॅम इथं मी डिंकसुद्धा बारीक करून घेतला होता. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची, त्यामध्ये अडीच वाट्या गव्हाचं पीठ घातलं, एक वाटीभर तूप थोडं थोडंसं करून यामध्ये घालायचं. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त यामध्ये करू शकता. व्यवस्थित असं दहा ते पंधरा मिनटं हे गहू पीठ आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. छान असं भाजत आलं की यामध्ये डिंक घालायचा. डिंकाचा चटचट आवाज यायला लागली, ड्रायफ्रूट यामध्ये घालायचे, लगेच तीळ यामध्ये घालायचे, छान असं परतून घ्यायचं. इथं हे व्यवस्थित भाजलं की यामध्ये बारीक चिरून ठेवलेला एक वाटी गूळ घालायचं. गुळाचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त केलं तरीसुद्धा चालणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे दोन ते तीन मिनटामध्ये व्यवस्थित मिक्स झालं की लगेच एखाद्या ताटामध्ये ओतून घ्यायचं. छान असं याला पसरून घ्यायचं. गहू पिठाच्या उष्णतेमध्ये गूळ व्यवस्थित मेल्ट होतो आणि आपली बर्फी परफेक्ट अशी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत होते. मंडळी, रेसिपी कशी वाटली ना कमेंट करून जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.